नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 12 फेब्रुवारी 2024, माफ करा, आज 14 फेब्रुवारी 2024 जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया चालू आहे. शिपाई हमाल या पदाचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर संपलाय, विद्यार्थी बाहेर येत आहेत. सर हां हां
प्रकाश देशमुख, मी सिन्नरहून आलो. आजचा पेपर साधारणतः पाहता TCSकडून जी लेवल होती ती TCSकडनं घेण्यात आलेला पेपर चांगल्या प्रकारे कंडक्ट करण्यात आलेले आहे आणि विद्यार्थ्यांनी यातून नक्कीच विद्यार्थ्यांना फायदा होईल याची अपेक्षा आहे.
नाही, एकंदरीत काय सांगाल, पेपर सातवीच्या बेसवरती होता, त्या मानाने प्रश्न सोपे, अवघड की मध्यम लेवलचे?
नाही, पेपर हे पेपरला आलेले प्रश्न हे सातवीच्या मतलब सातवीच्या मापाने खूप हार्ड होते पेपर प्रश्न, सातवीच्या मापात नाही आहे प्रश्न.
बरं, मग सोपं काय वाटलं तुम्हाला?
सोपं याचं एकच आहे की जे मुलं कंटिन्युअसली अभ्यासामध्ये आहे त्यांनाच हा पेपर सोपा जाऊ शकतोय.
बरं
अचानक अभ्यास पेपरला आलेल्या मुलांना सोपं नाही जाणार हा पेपर.
बरं बरं एकंदरीत पेपर तुम्हाला अवघड वाटला.
हा पेपर 100% अवघड.
30 पैकी किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतंय?
30 पैकी कमीत कमी 20 प्रश्न हे ठीकठाक आहेत, पण 10 प्रश्नाची लेवल हार्ड.
हां, बरं बरं, thank you sir. ताई नमस्कार, काय नाव तुमचं?
योजना रवींद्र दरोडे.
योजना मॅडम, चेहऱ्यावर स्माईल आहे, पेपर देऊन तुम्ही आलाय, काय सांगाल, पेपर कसा होता?
ठीक होता.
बरेच मुलं कंप्लेंट करतायत की सातवीच्या शिक्षणावरती पेपर आहे, पण अभ्यास MPSCच्या लेवलचा विचारतात, तुमचं काय म्हणणं आहे?
हो, थोडं हार्ड होतं.
हार्ड होतं. काय सोपं वाटलं, काय हार्ड वाटलं? मराठी इंग्लिश कसं वाटलं?
ठीक होतं. हा,
GSचे प्रश्न, इतिहास, भूगोल.
ते ओके होते ते क्वेश्चन.
अच्छा, किती प्रश्न सोडवले तुम्ही?
सर्व सोडवले.
किती येतील बरोबर असं वाटतंय?
नाही माहित, सांगू नाही शकत.
हां, बरं, thank you ताई.
हो.
आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्ते, अमोल संजय गीते.
पेपर देऊन तुम्ही आता नुकतेच बाहेर आलाय, कसा होता आजचा पेपर?
हो, पेपर थोडा टॉपच होता, पण व्यवस्थितरित्या आम्ही दिला.
बरं, मराठी आणि इंग्रजी व्याकरण कसं होतं?
इंग्लिश थोडं अवघड होतं, मराठी सोपं होतं.
मराठी सोपं होतं.
हो.
बरं, GK GSचे प्रश्न कसे होते?
ते पण थोडे टॉप लेवलचेच होते.
सातवीच्या मानाने पेपर अवघड येतोय, म्हणजे सातवी शिक्षणावरती हा पेपर होतोय फक्त, तर त्या मानाने प्रश्नांची काठिण्य पातळी कशी?
त्याप्रमाणे प्रश्नपत्रिका थोडी टफच होती.
टफ होती.
सातवीचा अभ्यास आणि चांगल्या प्रकारे म्हणजे टफच म्हणणं जोगतं येईल.
बरं, thank you sir.
Okay, धन्यवाद.
सर नमस्कार, काय नाव आपलं?
जयपाल सिसोदे.
कसा गेला तुम्हाला पेपर आजचा?
थोडा हार्ड होता,
हां,
होईल असं वाटतं. काय
इंग्लिश मराठी कसं वाटलं?
एकदम आउट ऑफ होतं ते, MPSC सारखं होतं ते.
बरं, एकंदरीत तुम्हाला 30 प्रश्नांपैकी किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतंय?
20-22 यायला पाहिजे.
20-22 यायला पाहिजे. GK GS अवघड वाटलं?
हो, एकदम अवघड होते.
बरं बरं, धन्यवाद सर. हो, thank you. आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
जयकिशन निवृत्ती कांदळकर.
सर कुठून आलाय तुम्ही?
येवला.
पेपर कसा गेला?
व्यवस्थित आहे.
GK आपले इंग्रजी मराठी कसं होतं?
इंग्रजी सोपं होतं, GK अवघड होतं.
हां, बरं. बरेच मुलं म्हणतात की सातवीच्या मानाने पेपर खूप अवघड येतोय, काय सांगाल?
येस सर, अवघड आहे, भरपूर अवघड.
अवघड आहे. 30 पैकी किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतंय?
एक 22-23 यायला पाहिजे.
बरं. एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मध्यम?
मध्यम.
मध्यम. Thank you sir. Okay. ताई नमस्कार, काय नाव आपलं?
अर्चना दयाराम रोकडे.
पेपर देऊन तुम्ही आता बाहेर आलाय, कसा होता पेपर?
पेपर छान होता.
बरं. काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
इंग्लिश तसं अवघड वाटण्यासारखं नाही, सर्व सोपंच होता.
सोपं.
हो.
पण मुलं म्हणतात की GK GS खूप अवघड येते, म्हणजे मराठी इंग्लिश सोपं येते, पण जे बाकीचे प्रश्न आहेत GSचे ते अवघड येतात.
हां, जनरल नॉलेज थोडं कठीण वाटलं.
हां, कठीण वाटलं. बरं बरं बरं.
म्हणजे ऑड प्रश्न होते ना थोडे त्याच्यामुळे.
हां, ओके. एकंदरीत तुम्हाला 30 पैकी किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
साधारण 27-28.
एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मध्यम?
मध्यम होता.
Thank you ताई. सर नमस्कार, काय नाव आपलं?
प्रणव प्रवीण ठाकरे.
पेपर देऊन तुम्ही आता बाहेर आलाय, काय सांगाल, कसा होता आजचा शिपाई हमालचा पेपर?
हां, सोपं होतं.
हां,
इंग्लिश आणि मराठी ग्रामर सोपं होतं. GS आणि ते थोडंसं डिफिकल्ट वाटलं मला.
अवघड. बरेच विद्यार्थी म्हणतात की सातवीच्या शिक्षणावरती GK GS खूप जास्त विचारतात, तुमचं काय मत आहे?
हो, ते थोडंसं डिफिकल्ट विचारत आहे. काही काही इझी, काही डिफिकल्ट आहे.
विचारतायत. बरं. एकंदरीत तुम्ही किती प्रश्न सोडवले?
मी सगळे सोडवले, फक्त लास्ट 30 नंबरचा टाईम पुरल्यामुळं नाही पुरला, त्याच्यामुळं एक सुटला, बाकी सगळे
मग 29 प्रश्न सोडवले, 29 पैकी किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय?
तर सगळे यायला पाहिजे. विचार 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 करून करून सॉल्व केलेलं आहे, म्हणून टाईम पुरला नाही मला.
सगळे यायला पाहिजे. ओके ओके. म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेला आहे.
हां,
पण ओव्हरऑल पेपरचं स्वरूप कसं होतं, अवघड, मध्यम की सोपा?
मध्यम होतं.
मध्यम होता.
हां.
बरं बरं. एकंदरीत GK GSचे जे प्रश्न होते त्यामध्ये कोणत्या टॉपिकवरती जास्त प्रश्न होते? जे आता बऱ्याचदा वेदावरती प्रश्न येत आहेत किंवा पुरस्कारांवरती प्रश्न येत आहेत, तर ह्या शिफ्टला नेमकं काय विचारलं?
या शिपला पुरस्कार अर्जुन पुरस्कार होता आणि एक लेडीजचं नाव दिलेलं होतं आणि गीतेवर होता एक.
हां हां, अच्छा,
गीतेमध्ये ते तीन सेंटेन्स दिले होते, त्याच्यामध्ये खाली ऑप्शन दिले होते, त्याच्यामधून कोणचं ओळखायचं.
हां हां, गीते गीते, हां, बरं,
आणि अर्जुन पुरस्कारचं सांगितलं आणि अजून एक होतं ते मुस्लिम धर्मामध्ये कोणत्या साली लग्न होतं, जून ऑप्शन होते 16 जून 1946, 16 हां.
हां हां हां, ओके, हां हां हां, म्हणजे मुस्लिम लीगची स्थापना याच्यावरती प्रश्न होता मला वाटतं. हां, ओके. म्हणजे एकंदरीत पेपरचं स्वरूप जे आहे ते मध्यम लेवलचं होतं, तुम्हाला मात्र पेपर सोपा गेला आहे.
मला सोपं गेलं, म्हणजे विचार करून करून सॉल्व केलेला आहे.
सोडवलं.
टाईम पण मला पुरला नाही एका प्रश्नाला.
बरं बरं, ठीक आहे. Thank you sir.
हां.
Okay. थोडा वेळ.